आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी अतुल सुधीर उकळे. पहिल्यांदा आज सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दीपावलीनिमित्त मंगल गाण्याची पहाट या सुमधुर गीताचा कार्यक्रम माननीय सोमेश यावलकर यांच्या सहकार्यातून इथं दत्त मंदिर येथे संपन्न झाला. सोमेश यावलकर हे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि त्यांचं आध्यात्मिक कार्यात व इतर महिलांचं भजनी मंडळ असो, इतर कुठलंही आध्यात्मिक कार्य असो, त्यांचं आम्हाला नेहमी सहकार्य लाभतं आहे. आणि एवढीच विनंती आहे की इथून पुढंही त्यांनी आध्यात्मिक कार्याला मला सहकार्य करावं. सांगोल्यात नवीन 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 आध्यात्मिक कार्य त्यांच्या हातनं घडो, एवढीच या आजच्या शुभ दीपावलीनिमित्त त्यांना शुभेच्छा आहे.
दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आम्हाला इथं दत्त मंदिरात जी पहाट आहे, दिवाळी पहाट, ती पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली. खूप छान अभंग, गवळणी, भक्तिगीतं, गोंधळगीतं ऐकायला मिळाली. त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झाला आणि अशीच दरवर्षी आम्हाला त्यांनी सेवा उपलब्ध करून द्यावी, आम्ही त्याचा लाभ घ्यावा अशी दत्तचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
सुरमई पहाट नावाचा कार्यक्रम दत्त मंदिरात आम्ही साजरा केला. यापूर्वी काही काळ करत होतो, हे मध्ये काही काळ खंड पडला होता यात, पण या वर्षापासून पुन्हा संकल्प केला आहे की दर दिवाळीला सुरमई पहाट हा कार्यक्रम आयोजित करायचा. साधारणपणे सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत भक्तिसंगीत, गवळणी, भारूड असे विविध आध्यात्मिक गीतांचे कार्यक्रम इथं साजरे करायचे की जेणेकरून इथं देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने येणाऱ्या प्रत्येकांच्या कानावर 10-5 मिनटं का होईना काहीतरी आध्यात्मिक ज्ञान त्यांच्या पदरी पडावं. काही संतांचे अभंग, संतांची सुवचनं त्यांच्या कानापर्यंत पोचावीत दिवाळीच्या निमित्तानं आणि हाच दिवाळीचा खरा फराळ आणि सदिच्छा होईल अशा अर्थानं आम्ही हा उपक्रम इथं दत्त मंदिरात दरवर्षी राबवणं हा संकल्प केला आहे. आपणा सर्वांच्या सहकार्याने हा संकल्प पुरा व्हावा या अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.